एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यामध्ये गेली काही दिवसांपासून चोऱ्यांचं सत्र वाढू लागलंय. तालुक्यातील राजापूरमध्ये दुचाकी चोरींचं प्रमाण वाढलंय. राजापूर जवळे कडलग रोडलगत रामनाथ निवृत्ती हासे यांच्या घरासमोरून रात्री एक दुचाकी दोन चोरट्यांनी चोरून नेली. तर या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हे दोन चोरटे गाडी घेऊन जाताना कैद झालेत. राजापूरमधून या अगोदरही काही दुचाकींची चोरी झाली आहे. ही दुचाकी सोमवारी रात्री दीडच्या सुमारास चोरी गेली आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.